बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक दया पवार लिखित कथा साहेब, दीदी आणि गुलाम. उदास मनस्थितीत रस्त्याने चाललो होतो. खरडे घाशी करून पाठ ठणकत होती. कधी एकदा घरी जाईन असं झालं होतं. तितक्यात एक टॅक्सी माझ्या पुढ्यात येऊन गचकन थांबली. मागील सीटवरून आवाज आला, हाय वामन्या, किती वर्षांनी भेटतोस. मी मागे वळून पाहतो तर मोहन असतो. ओळखू येणार नाही एवढा बदललेला. केवळ आवाजामुळे मी त्याला ओळखू शकलो. मूळचा सडसडीत बांधा कबुतरासारखा गुबगुबीत झालेला. चेहऱ्यावर तजेला असतो. रुबाबदार कपड्यात तो आकर्षक दिसतो. टॅक्सीचा दरवाजा तो झटक्यात उघडतो आणि मला बसण्याचा आग्रह करतो. घरी जायचे विसरून मी एखाद्या कळसूत्री बाहुलीसारखा त्याच्या शेजारी जाऊन बसतो. टॅक्सी सुरू होते. मोहन आता खुशीत आलेला. माझ्या खांद्यावर हात टाकी तो म्हणतो, वामन्या बरा आलास, भेटलास. मलाही कंपनी हवी होती. कसा चालला तुझा बिझनेस? मी काहीतरी बोलायचं म्हणून बोलतो. त्याने आता सिगारेट पेटवलेली. दूर सोडीत तो म्हणतो, आणीबाणीत डाऊन झाला होता, सध्या तेजीत आहे. नव्या मुंबईत दुसरी फॅक्टरी टाकतोय. आपल्या धंद्याबद्दल बरंच काही तो उत्साहाने बोलत असतो. सरकारी टेंडर, रॉ मटेरियल इत्यादी शब्द त्याच्या बोलण्यात डोकावत असतात. टॅक्सीने आता गती घेतलेली. रहदारी मागे मागे सरकत असते. मला कॉलेजमधला मोहन आठवतो. श्रीमंत बापाचा एकुलता एक मुलगा. कॉलेजला यायचा तो खूपच अप टू डेट पोशाखात. त्याच्या पुढे आम्ही खूप बेंगरूळ दिसत असू, पण त्याने आमच्यापाशी श्रीमंतीबद्दल ऐट मिरवली नाही. तो आमच्या कंपूत एकरूप व्हायचा. आमची सर्वांची तशी खूपच कडकी. मोहनला मात्र घरून दररोज पॉकेट खर्चाला पाच दहा रुपये मिळत. आमच्यासाठी तो सढळ हाताने खर्च करायचा. यांच्यावर आपण उपकार करतोय ही भावना नाही. मजवर त्याची जादा मर्जी. एकदा दोनदा तर कॉलेजच्या ट्रिपला वर्गणी भरण्याकरता माझ्याकडे पैसेच नव्हते. मोहनने भरले आणि आग्रहाने ट्रिपला घेऊन गेला.
पुढे आम्ही राष्ट्रसेवा दलात जाऊ लागलो. आमच्यापैकी काही तर केवळ बामणाची पोरगी गटवता येईल याच आशेने यायचे. आमच्याबरोबर मोहनही असायचा. राष्ट्रसेवा दलातील गाण्यांनी त्याला वेड लावलेले. तो गायचाही सुरेख. राष्ट्रसेवा दलात बौद्धिक होई, नव्या जाणीवाही मिळत. त्यामुळं असेल कदाचित मोहन बदलत होता. भपकेबाज कपडे वापरण्याचे त्याने सोडून दिले. तो खादी वापरू लागला. हाती झाडू घेऊ लागला. पोराचे हे भिकार चाळे त्याच्या बापाला आवडायचे नाहीत. बापाचा विषय निघाला म्हणजे मोहन वैतागायचा. साला आपला बाप खवीस आहे. कोंबड्यांना दाणे टाकावेत तसा तो कामगारांना झुलवतो, आपसात झुंजी लावतो. त्यामुळे टेम्पररी आणि परमनंट कामगारात विस्तव जात नाही. दहा पंधरा वर्षे नोकरी करून ही टेम्पररी कामगार का कू करत नाही. बापाची ही फोडाझोडा वृत्ती मोहनला आवडायची नाही. बापाविरुद्धचा त्याचा विद्रोह पाहून आम्ही चाट पडायचो. हे सारं आठवताच मी त्याला प्रश्न करतो, अरे तुझे समाजकार्य काय म्हणतंय? मोहन उत्साहाने बोलतो, रोटरी क्लबचा मी मेंबर आहे. मागच्या आठवड्यात आम्ही वरळीच्या मामानगर झोपडपट्टीत प्रेते वाहण्यासाठी ढकलगाडी दिली आहे. डॉक्टरांचे फिरते पथकही सुरू केलंय. पंधरा ऑगस्टला रक्तदान शिबिर घेतलं होतं. समाजकार्यावर बोलता बोलता आता तो पुन्हा बिझनेसवर बोलू लागला. महाराष्ट्रीय माणसांनी ह्यापुढे बिझनेस करायला हवा. खरडेघाशीचे दिवस आता संपले. हे सारं ऐकताना माझ्या मनात खोलवर कुरतडत असतं. मी बाहेर डोकावून बघतो. अलेक्झांड्रा सिनेमाच्या कोपऱ्यावरून टॅक्सी फोरास रोडच्या दिशेनं निघालेली. मी केवढ्यानं तरी दचकतो. मी त्याला विचारतो, काय रे, कुठे घेऊन चाललास? ही वस्ती चांगली नाही. तो खळखळून हसतो. हे त्याचं हसणं मला अपरिचित असतं. घाबरू नकोस, दीदीकडे जायचंय. ही दीदी कोण? माझा घुसमटणारा प्रश्न. कोठीवाली आहे. काय अफलातून गाते, ऐकतच राहशील. मराठी नाटकाचे काही प्रसिद्ध नट येतात दीदीकडे. मी न राहून विचारतो, कोठीवरच्या गाण्यांचं वेड कधीपासून लागलं तुला? आमच्या सतरा पिढ्यांपासून हे गाणं रक्तात मुरलंय. परंपरेचा अभिमान त्याच्या बोलण्यातून डोकावतो. राष्ट्रसेवा दलातील त्याच्या गाण्यांनी ही पलटी कशी घेतली याचेच नवल मला वाटत असते.
फोरस रोडचा विभाग तसा मला परिचयाचा. ह्या भागातच माझं बालपण गेलेलं. तब्बल दहा पंधरा वर्षांनी ह्या भागात मी येत होतो. वरच्या मजल्यावर टांगलेले नंबरचे लाल दिवे, खाली वेश्यांचे लोखंडी पिंजरे, त्यांच्या भुकेल्या नजरा, तर पोलिसांचा डोळा चुकवीत फुटपाथाला उभ्या राहणाऱ्या चेहऱ्यावर रंगरंगोटी केलेल्या बाया, सारं काही तसंच होतं. दहा पंधरा वर्षात ह्या भागात विशेष बदल नव्हता. अपवाद फक्त भोवताली काही उठलेल्या उंच इमारती. इमारतींच्या खालच्या गाळ्यात सजलेली मारवाड्यांची काही दुकाने तेवढी वेगळी दिसत होती. मी या भागात शाळेत असताना माझ्या वयाचे काही मित्र मला ह्या गल्लीत फिरवायचे. त्यावेळी मी त्यांच्यावर कमालीचा भडकायचो, म्हणायचो, अरे बाबांनो, ताडीच्या झाडाखाली ताक प्याले तरी लोक म्हणतील ताडीच प्यालात. माझ्या शाळकरी संवादाची ते टवाळी करीत. मी चिडतो म्हणून पुन्हा पुन्हा ह्या रस्त्याने घेऊन यायचे. दहा पंधरा वर्षात मीही किती बदललो ह्याचेच हसू मला येत असते. का रे हसतोस? मला अचानक हसताना पाहून मोहन विचारतो. कोठीवरच्या बाईला दिदी म्हणतोस ह्याचंच मला हसू येतंय. मी हे बोलत असताना माझ्या मनातील विचार लपवीत असतो. टॅक्सी फुटपाथला एका इमारतीपाशी थांबते. आमचा संवाद तुटतो. मोहनबरोबर मीही खाली उतरतो. मोहन टॅक्सीवाल्याला थांबायला सांगतो. जाताना ह्या भागात टॅक्सी मिळत नाही ही मोहनची तक्रार. वाढणाऱ्या बिलाचीच मला काळजी वाटत असते. मी समोर पाहतो. इमारत बकाल असते. जवळच्याच हॉटेलातून सिनेमाची गाणी किंचाळत असतात. गाण्यांचे स्वर एकमेकात मिसळल्यामुळं नेमकं गाणं कोणतं वाजतंय हे ध्यानी येत नाही. मोहनच्या पाठोपाठ मीही एका बोळीतून आत जातो. शिंगांचा खरपूस वास येतो. हा वास मी विसरून गेलेलो. मी पाहतो नेमक्या दादऱ्याच्या खाली रसरशीत विस्तवावर लोखंडी सळ्या भुरळल्या जात असतात. दादऱ्याच्या लाकडी फळ्या तशा मोडकळीसच आलेल्या. चालताना तोल जात असतो. पहिल्या माळ्यावर आम्ही येतो. तेथे एकाला एक लागून गाण्यावाल्यांच्या कोठ्या असतात. काही कोठ्या तर खूपच लहान, आठ बाय बारा एवढ्या. साजिंदे कोपऱ्यात अंग चोरून बसलेले. त्यांच्या समोरच गादीवर बसून काही मेकअप करीत असतात, तर काही पानं लावीत. त्यातील एकीचा चेहरा तर चांगलाच लक्षात राहिला. तिच्या चेहऱ्याची एक बाजू मेकअप करून झालेली, त्यामुळे दुसऱ्या बाजूला डोळ्यांभोवती असलेली काळी वर्तुळे दिसतात. एक काळ्या भोर दाढीतला फकीर हातातले विस्तवाचे पात्र सांभाळीत त्यावर लोभन टाकीत कोठी कोठीतून फिरत असतो.
त्याच्या उग्र दर्पाने वातावरण भरलेले. कुठून तरी गाण्याची एखादी दर्दभरी लकेर कानावर येत होती. सोबत पैंजनांचा आवाज. मोहन इथे बहुधा नेहमीच येत असावा. कुठल्या ना कुठल्या कोठीपाशी दरवाजात तो थोडा वेळ रेंगाळायचा. काही उफाड्याच्या टंचपोरी त्याला हसून कुर्नीसात करीत होत्या. साहब गाना सुनके जाना असं विनवीत होत्या. त्या म्हणण्यातही मला लाचारी जाणवायची. वरच्या मजल्यावर येतो. मोहन जुळजुळीत पडदा बाजूला करतो. मी आत डोकावतो. प्रशस्त हॉल असतो. पाहिलेल्या कोठ्यांपेक्षा ही कोठी चांगलीच सजवलेली. भिंतींना हिरवा रंग दिलेला. भिंतींना खेटून उंची कोच ठेवलेले. मध्यभागी लाल जर्द गालीचा अंथरलेला. कोपऱ्यात साजिंदे आपापले हत्यारे सुरावर लावीत असतात. आम्हाला पाहताच तीस चाळीस वर्षांची बाई समोर येते. मोहनला पाहून तिच्या चेहऱ्यावर स्मित झळकते. आम्हाला कोचावर बसण्यास ती हातवारे करते. कोचावर बसता बसता मोहन लाडाने बोलतो, दीदी हम आए हैं. साहब बहुत दिन के बाद आ रहे हो. मैं समझती थी दिवाली पर आएंगे. हम दिवाली भूले नहीं. असे म्हणून तो ब्रीफकेस उघडतो आणि तिथून एक पुडा बाईच्या हाती देतो. मिठाईचा पुडा असतो. दिदीला मनापासून आनंद झालेला. जवळच असलेल्या एका म्हातारीपाशी दिदी तो पुडा देते. म्हातारी रंगाने खूपच उजळ दिसते. वार्धक्यामुळे तिच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेल्या. तिने आपले केस मेहंदीने रंगवलेले. त्यातूनही काही पांढरे केस डोकावत असतात. ह्या वयातही म्हातारीने डोळ्यांत काजळ घातलेले. तिच्या पुढ्यात पानांचा डबा असतो. ती पान नकलीत असते. त्या मानाने दिदी कमालीची साधी वागते. थोडीफार काळी सावळीच. मेकअप केलेला नसतो. आकर्षकही दिसत नसते. म्हातारीचे आणि तिचे काय नाते असावे हे कळत नाही. इतक्यात माझे लक्ष समोरच्या कोचाच्या खाली जाते. येथे लहान मुलाचे दप्तर असते. त्याच्या जोडला फिरकी पतंग. मी उगाचच सैरभैर होतो. वातावरण असह्य होतं. दीदी आता पेटीवाल्याच्या समोर बसते. सारंगी तबल्याची जुगलबंदी सुरू होते. अजून तरी वर्दळीला सुरुवात नसते. हॉलमध्ये आम्ही दोघेच गाणे ऐकणारे. दीदी गायला सुरुवात करते. दीदीचा आवाज कमालीचा काळीज पिळवटणारा. बाई गात असते. हर एक बात पे कहते हो तुम की तू क्या है, तुम ही कहो कि ये अंदाज़ गुफ्तगू क्या है.
मोहन मला हळूच सांगतो की ही गालिबची गझल आहे. त्याचे बहुधा हे आवडीचे गाणे असावे. पुढच्या अंतऱ्याने तर मी गलबलून जात असतो. रगों में दौड़ने फिरने के हम नहीं कायल, अब आंख ही से न ठपका तो फिर लहू क्या है. पुन्हा पुन्हा ह्या ओळी दिदी आवाजाच्या आकांताने गात असते. मी क्षणभर गाणे विसरतो. पाऊस कोसळतो आहे. त्यात जंगलात उठलेल्या शिकाऱ्याच्या हाका, त्या हाकात मध्ये जीव घेऊन पळणाऱ्या हरिणीचे चित्कार, हे दृश्य मला दिसू लागते. मी मोहनकडे पाहतो. त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडत असतो. तो आता रंगात आलेला. मघापासून पिकदाणी सांभाळणाऱ्या एका वयस्कर बाईला खुणावतो. तिच्यापाशी काही दहा दहाच्या नोटा पानाच्या तबकात ठेवल्या जातात. आता मोहन साजिंद्याच्या जुगलबंदीत रंगलेला. चांगली तोड झाली म्हणजे दहाची नोट कागदासारखी चुरगळली आणि कधी सारंगीवाल्याकडे तर कधी पेटीवाल्याकडे तर कधी तबलजीकडे फेकी. वाजवत वाजवत ते नोटा झेलीत. बाईचे गाणे संपलेले. तिच्या चेहऱ्यावर घामाचे बिंदू डवरलेले. बाईला चांगलीच धाप लागलेली. बाई पदराने घाम टिपीत असते. हे सारं संपत नाही तोच अचानक कुठून तरी पाच सहा पोरींचा तांडा तिथे टपकतो. पोरी वयात आलेल्या, कमालीच्या देखण्या, त्वचा तर साय पांघरलेली, नको तेवढा मेकअप त्याने केलेला. त्यांच्या अंगावर उंची साड्या असतात. बाहेर रस्त्याने चालल्या तर कुणाही थोड्या मोठ्यांच्या मुली समजतील. त्यांची नजर सारखी भिरभिरत असते. त्यातील एक मुलगी तर माझे लक्ष चांगलेच खिळवून ठेवते. वय असेल सोळा सतरा वर्ष. तिला एकटक पाहता पाहता तिच्याबद्दल मनात आलेला विचार ध्यानात येताच मी चांगलाच हादरतो. ती मुलगी नेमकी माझ्या मुलीसारखी दिसत असते. चेहऱ्याची ठेवण, हसण्याची लकब ही तशीच. मला तिथे फार वेळ बसावेसे वाटेना. माझ्या मनातील विचार मोहनला सांगावे तरी कसे? तो खुळ्यातच काढील. जमीन दुभंगावी आणि तिने आपणाला पोटात घ्यावं असं मला तीव्रतेनं वाटतं. गाण्याच्या सुरुवातीने माझी तंद्री भंग पावते. पोरी बेभान होऊन नाचत असतात. त्यातल्या काही टाळ्या पिटत असतात. सिनेमाचे गाणे असते. आएगी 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 तुमको हमारी याद आएगी. ह्या ओळी फेकीत त्या मोहनकडे हातवारे करीत असतात. त्यांच्या दृष्टीने मी खिजगंतीत नसतोच. मोहनने दहाची नोट काढली म्हणजे त्यातील एखादी मोहनच्या पुढ्यात येऊन बसायची. नेत्रसंकेत करीत टाळ्या पिटायची. मोहन तिच्या हाती दहाची नोट द्यायचा. हा नाच बराच वेळ चाललेला. मी नोटा मोजायच्या सोडून देतो. तितक्यात दरवाजापाशी असलेल्या गजरेवाल्याकडे मोहनचे लक्ष जाते. तो गजरे विकत घेतो.
पोरींच्या मनगटावर माळतो. नाचता नाचता एका उफाड्याच्या पोरीचा ओटीपोटावरचा पदर ढळलेला. मी जे पाहिले त्यावर माझा विश्वासच बसत नाही. ती पोरगी चक्क गरोदर असते. तिचे गोरेपान ओटीपोट मक्याच्या कणसासारखे टरारलेले. पाचवा सहावा तरी महिना असावा. मी मोहनच्या कानात कुजबुजतो. तोही चांगला चपापतो. तो त्या मुलीला नाचावयाचे थांबवतो आणि कोचावर बसावयास सांगतो. आपलं नेमकं काय चुकलं म्हणून हिरमुसला चेहरा करून ती कोचावर बसते. सिनेमाच्या गाण्यामुळे काही माणसे थोडा वेळ रेंगाळतात, क्षणभर बसतात आणि चालू लागतात. एका माणसामुळे तर तिथले वातावरण पालटते. तो येतो तेव्हाच पोरी नाचायच्या थबकतात. काही त्याच्याकडे पाहून हसतात आणि पुन्हा नाचायला सुरुवात करतात. आमच्या समोरच तो येऊन बसतो. मी त्याच्याकडे निरखून पाहतो. त्याने लखनवी झब्बा घातलेला, वयस्क असतो, पोट चांगले सुटलेले, रंगाने तव्याच्या पाठीसारखा काळा. हसताना त्याचे दात जादाच लखाकताना दिसतात. बहुधा बडी आसामी असावी. त्याच्या हाताच्या बोटात हिऱ्याच्या तीन चार अंगठ्या झळाळत असतात. तो नाचणाऱ्यांपैकी एका पोरीला खुणावतो आणि तिच्या हाती नोटा देतो. मगापासून चाललेले गाणे तार तुटावी तसे तुटते आणि त्याच्याकडे तोंड करून पोरी एका सुरात गाऊ लागतात.
हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने.
मोहन आता खरा संतापलेला. रागाने त्याचा चेहरा आक्रसतो. आपण इतका वेळ एवढे पैसे उधळले त्याचं काहीच नाही आणि कुठला कोण येतो पाच रुपये सोडतो आणि आपले गाणे तोडतो, ह्याचाच बहुधा त्याला संताप आला असावा. तो रागाने दीदीकडे पाहतो, म्हणतो, दीदी हमारा गाना पुरा होना चाहिए. काहीच झालं नाही अशा थंड नजरेनं आलेला माणूस आमच्याकडे पाहतो. दीदी मोहनकडे लक्षच देत नाही. गाणे जोशात असते. हमे तो लूट लिया. मोहन आता अडगळीत पडलेला. त्याचा दुखावलेला चेहरा फार वेळ पाहू शकलो नाही. गाणे संपता संपता तो उठतो. पिकदाणी सांभाळणाऱ्या वयस्कर बाईपाशी काहीतरी कुजबुजतो आणि चालू लागतो. मी खिडकीतून बाहेर डोकावून पाहतो. रस्त्याच्या कडेला एक घोडागाडी असते. मी पुन्हा हॉलमध्ये बघतो. मघापासून पाहत असलेली सोळा सतरा वर्षांची पोरगी जथ्यात नसते. मला नको नको त्या शंका येतात. माझे मन नासून जाते. तो माणूस गेल्यानंतर मोहन दिदीपाशी जवळजवळ भांडत असतो. बहुधा त्याला हिंदी सिनेमातला सीन आठवत असावा. शेवटी तो न राहून म्हणतो, मैं आपको दीदी कहता हूं, हमें क्या यहाँ ऐसा सम्मान मिलेगा?
दीदीचा स्वर आता चढलेला. देखिए साहब, दीदी का रिश्ता तो घर में, दीदी कहते हो और बाजार में आते हो. यह तो बाजार है. अगर यहाँ कोई भी अठन्नी देगा तो हमें इज्जत करनी होती है. पेट के खातिर यह सब होता है. हे सारे दीदी एका दमात बोलते. हे बोलताना तिचे ओठ थरथरल्याचा भास होतो. मोहन घुशातच उठतो. झालेला अपमान तो सहन करू शकला नाही. आम्ही खाली येतो. टॅक्सीवाला झोपलेला. दरवाजा उघडतानाचा आवाज ऐकून तो गडबडीने उठतो. मोहनची आणि माझी दिशा भिन्न असते. तो मला जवळच्या स्टेशनपाशी सोडतो. आपल्याला खूपच रात्र झाली याची जाणीव मला आत्ताशी कुठे होते. मी धावत पळत स्टेशन गाठतो. स्टेशनच्या पायऱ्या उतरत असताना लोकल माझ्या समोरूनच गती घेते. निर्मनुष्य असलेल्या फलाटावर मी येतो. ती शेवटची लोकल असते. आता पहाटेपर्यंत गाडी नसते. मी बाकड्यावर जवळजवळ अंग झोकून देतो. फलाटावरील अंधुक प्रकाश सोडला तर भोवतालचा काळोख अजगरासारखा गिळत असतो. त्या काळोखातही पाहिलेली मुलगी आणि माझ्या मुलीच्या चेहऱ्यात सरमिसळ होत असते. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
साहित्यरत्न लोकशाहीर आन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.